हा.
संध्याकाळी.
होय.
11.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आज 26 किलोमीटर रनिंग झालेला आहे आपला आणि असा घाट आपण पूर्ण मारलेला आहे मित्रांनो. नॉन स्टॉप, सुट्टी दिली नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, पुढे एक मजेशीर किस्सा आहे. जो एक बाबा भेटले ते आम्हाला, बघा त्यांची करामत. तरुण पिढीला लाजवेल असा त्यांचा हा व्यायाम आहे रोजचा. मित्रांनो, नक्की बघा. चला तर बघूया. रोज किती मारताय?
सकाळी 50.
रोज 50?
वन टाइम 50.
हा हा हा
सेट 150.
तरुण पिढीला काही नाद नाही ना?
नाही, अजून नाही.
हा, हा.
खाली फिटनेस पाहिजे म्हणते. संध्याकाळी 11 वाजेपासून मोबाईल बघणे.
हा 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 हा
सकाळी उठत नाही.
रोज मारताय काय?
होय.
हा, किती मारता रोज?
पाच.
रोज पाच. अरे वा, छान आहे.
प्रत्येकाचं वाईट वाईट.
हा.
प्रत्येकाचं एक एक.
प्रत्येकाच एक एक मारताय. अहो, बाबांचा व्यायाम बघून काय आपण काय गप बसतोय? आपल्याला पण जोश आला की राव. मग जे बसलो पहिल्यांदा आणि असं जाम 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 मारून घेतलं मस्तपैकी आणि त्यानंतर लगेच डिप्स मारायला चालू केलं बघा, जाम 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 जाम. म्हणलं आता वेळ झालाय, डिप्स मारून लास्ट स्टेप मारला ना, आता आपलं निघूया घरी. आज 26 किलोमीटर रनिंग झाले. भेटूया उद्या मित्रांनो, धन्यवाद.